हाय, ये गरीबी चल रही है ये भाई, ये क्या करे.
चला मित्र, आमच्या वर्गामध्ये
उद्या तुला मी मोबाईल घेऊन दे.
नमस्कार, शुभ सकाळ. मी रुद्राक्ष बिर्जे स्वागत करतो आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर मी निघाले कॉलेजला. आज भरपूर दिवसांनी परत ब्लॉग करतोय. आजचा दुसरा ब्लॉग असेल. तर चला कॉलेजला जातोय. झाला उशीर आणि मित्र पण थांबला आहे तिथे, तर त्यालाही घेऊया आणि मग निघूया कॉलेजला. चला. तर मी घरातून बाहेर पडलो आणि रस्त्यावर चालतोय. मित्र वाट बघतोय इथे, त्याला पण घ्यायचे सोबत. आणि इथे रस्त्यावर जाता जाता इथे मला पारिजाताचं झाड दिसलं वरती आणि खाली रस्त्यावर पारिजात पसरलेत. किती सुंदर वाटतायत एकदम. पावसातून पाऊस पडला होता सकाळी. तर आता निघतो पुढे, मित्राला घ्यायचे. तिथं मित्र आता उभाच आहे. त्याला माझ्या मते मी झाला, मला भरपूर उशीर झाला होता. एक 10 मिनटं लेट आलो मी. त्याला सांगितलं 5 मिनटं देतो आणि तो पण कंटाळला होता थांबून थांबून. तर तो म्हणतो, तो बडबडायला लागला, शिव्या द्यायला लागला. तर चला वरती जाऊया. तर मित्रांनो, ह्याला घेतली हाय सोबत आणि आता निघालो कॉलेजला वरती. तर आता जातोय कारण झाला उशीर, एक 15 मिनटं लेट आहे आणि अजून चालतोयच रस्त्याने, म्हणजे अजून भरपूर वेळ जाणार आहे जायला वरती. तर अजून दुसरा मित्र पण येतोय, तर बघूया, वाट बघायचा विचार आहे का आला तर लवकर, नाही तर मग जाणार डायरेक्ट कॉलेजला. तर चला बघूया आता काय होतंय. तर मित्रांनो, हे इथं तिघंजणं म्हणजे दोघंजण तिघंजणं बसलेत विकार. तर ते कॉलेजला जायचा विचारात नाही, कारण आज अकाउंटचा तास आहे म्हणून. तर हे आमचे <laughs> आकाश, विक्रांत. चले आता कोणची वाट बघतोय? <laughs> तर ते इथं थांबले होते मगासपासून, आमची वाट बघत होते, कारण यांची पण जायची इच्छा नाही, कारण आज अकाउंटचा तास आहे आणि मागितल्यात प्रॉब्लेम आज, त्यामुळे हे जायच्या विचारात नाही. चल हा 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 घरात जाशील. <laughs> तर तो काही येत नाही, आम्ही तिघं निघतो. बघूया आता काय होतं वर्गात जाऊन. चला.
तर मित्रांनो, हा एक तिसरा इथून येतोय मित्र, तो पण उशीर आलाय मुद्दामून. आणि ते तिकडं दोन तुम्हाला लाल डॉट दिसत असेल शर्टमध्ये, तर ते आमच्याच वर्गातली पोरं आहेत आणि त्यांची कबड्डीची प्रॅक्टिस चालू आहे, म्हणून ते हे रनिंग वगैरे करतायत. आणि आता थोडे वर्कआउट वॉर्मअप चालू आहे, कारण याच्यानंतर ते प्रॅक्टिस सुरू करतील. परवा तुम्ही बघितलंच असाल आपल्या ब्लॉगमध्ये की ते तिथे कबड्डीची प्रॅक्टिस करत होते. तर ते आता इथं थोडे वॉर्मअप करायला आलेत आणि आम्ही आता कॉलेजला जातोय, ते पण आता कॉलेजला जातील ते करायला. तर चला आम्ही निघतो आता कॉलेजला. हा इथं तिसरा आलाय, त्याला पण घेऊन. हां, तर कॉलेजला पोचलोय आणि हे सगळे टेन्शनमध्ये. हा तो काय बाबा रील बघतोय, तो झालेला आहे, हा पण जरा टेन्शनमध्ये आहे. आणि आता काय सांगायचं काय, माझा पण मी पण खूप टेन्शनमध्ये आहे, कारण काय केलेलं नाही. 5-6 प्रॉब्लेम आहेत आणि आम्ही त्याच्यातलं एक पण सुद्धा केलेला नाही. हा एक तसा आहे माझ्यासारखा आणि मी ह्या दोघांनी 2 आणि 3 केले नाही. तर बघूया.
तर गेले गेले बसलो पहिल्या तासाला. पहिला तास चालू होता. आम्ही जरा 2 मिनटं लेट आलो. येऊन बसलो वर्गात आणि मजा मस्ती करत होतो. ह्याला अचानक फोन आला, तर त्यांनी फोन उचलल्यानंतर मग परत आला झाला. त्यानंतर दुसरा तास परत. तर हा तास, ह्या तासानंतर रिसेस होती मध्ये 10 मिनिटाची. तर त्या 10 मिनिटामध्ये आम्ही खूप मजा केली, मस्ती केली. मित्र वगैरे फ्री फायर आणि PUBG वगैरे खेळत होते. तर ते आता पुढे आहे, तुम्ही बघाच नक्की. खूप खूप मजा केलेली आहे, कारण आज पोरं होती, भरपूर दिवसांनी भेटली होती, अर्धी कॉलेजला आली होती, तर मजा केली आहे. चला.
अरे सांग ना दूध की.
भाई बॉडी बननी चाहिए, बॉडी
रुकनी नहीं चाहिए.
बॉडी तरी झाली पाहिजे.
हा.
You you you
पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, IAS बनो और देश।
बिस्किट आहे, बिस्किट आहे. डॉगेश भाई कैसा है भाई?
या जिमच्या
अरे तो तरी कॉलेज येतो तुमच्या.
चला मित्र, आमच्या वर्गामध्ये गेम खेळतात, गेम.
मी आलोय कुठं?
<laughs>
आरडलाय कोणतरी.
हमारा बहुत मंगा रहे.
हम गरीब है.
गरीबी देखो, गरीबी.
ये देखो भाई,
देखो गरीबी.
ये गरीबी चल रही है. ये भाई ये क्या करे.
अरे नाही रे.
काय?
अरे आधी करायला लागत. बाबू कर चालू.
Hello hello guys. ये बघ. ए बोलते बोलते.
अरे तुला
ये हमारा क्लास का टॉपर है.
सकाळी सकाळी बनवून झालाय त्याच्यावर गेम करून आले काय.
अभी इसकी हम बोलने वाले रुद्राक्ष, उद्या उद्या तुला मी मोबाईल घेऊन दे.
नेटवर्क झाला का तुझी साला काढली.
ओके, आयफोन काय?
या हालतोय तू तसा.
आता मी बघतो.
या ब्रो या.
जा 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 जा. आपला ब्लॉग चलिए आपण जाऊया.
मोटो S60 fusion.
माझा झाला.
तो माझा नाही आहे.
होत नाही त्याला मी काय करू आता?
तू लाव लाव, तू तू हे लाव. असली असली बातें लाव तू.
ए फ्री फायर चालू का बघूया आपण.
मी जातोय घेऊन.
निळा नको एमकाट म्हणतात त्याला. निळा.
बातें बोललो मत. हा बॉडी बिल्डर आहे, बॉडी बिल्डर आहे. 500 किलो उचलतो दिवसाला. पाटून उचलतो, पाटून, पुढून नाही. ए बॉडी बिल्ड, बॉडी दाखव, बॉडी दाखव भाई. ॲप्स बघ भाई, की ॲप्स देख. बच्ची माझा काय.
तर धमाल मजा मस्ती करून आम्ही निघाला परत घराच्या दिशेने, कारण आमची रिसेस झाली, त्यानंतर काय तास झालीच नाही. त्यामुळे सर बोलले की जावं घरी तुम्ही. तर आम्ही निघालो घरी, सर्व पोरं, बाकीची अर्धी गेली पुढे आणि आम्ही पाटणी जात होतो. तर इथून जाऊन डायरेक्ट आम्ही बसलो खाली बाजारामध्ये, कारण लवकर जाऊन काय फायदा नव्हता, म्हणून बाजारात बसलो तसा टाइमपास करत. त्यानंतर एक 20-25 मिनिटं टाइमपास करत होतो बाजारात. त्यानंतर कॉलेज वगैरे सुटला तिथे जवळचा, तर मग परत गेलो घरी, पोचलो घरी घराच्या दिशेने. मग आता जेवणार वगैरे आणि मग कामावर निघणार. तर डायरेक्ट कामावर निघाल्यावर मी लवकर पटापट गेलो, कारण माझे तिथे कामावर 2-3 क्लायंट वाट बघत होते. तर गेलो डायरेक्ट कामावर आणि जाऊन डायरेक्ट बसलो कामाला. तर मित्रांनो, मी आहे कामावर बसलोय, कंटाळा आलाय खूप. मगाशी आलो होतो कामावर, मगाशी व्हिडिओ शूट करायला भेटलं नाही, कारण डायरेक्ट कामावर आलो. त्यानंतर मग कामातच घुसलो मी, कारण भरपूर काम पडलं होतं.
एक 2-3 तास झालं, बिला वगैरे मारायची होती भरपूर, तर त्यामुळे जरा भरपूर वेळ झाला, म्हणून आता जरा रेस्ट घेतला आहे, तेव्हा जरा शूट करतोय. तर 3-3.5 तास मी बसूनच आहे, तर जरा आराम भेटला आहे. तर आता तुम्हाला मध्ये शूट करायला भेटेल का नाही माहीत नाही, कारण मी आता डायरेक्ट जाणार आहे घरी. एक आता 1-1.5 तासाने सुटेन, 1.5 तासानंतर सुटल्यानंतर मग डायरेक्ट जाणार घरी. तर बघूया, तर घरी गेल्यावरच भेटतो, नाहीतर मग मध्येच आपण ब्लॉग एंड करूया. चला तर मित्रांनो, मी आहे कामावर आणि आता जातोय घरी. माझ्या मते 7 वाजायला आले आणि मला नंतर घरात जायच्या आसपास मला माझ्या मते व्हिडिओ एंड करता येणार नाही, कारण मला जायला उशीर होणार आहे आणि जरा माझा प्रॉब्लेम आहे, तर त्यासाठी म्हणून मी आता कामावर व्हिडिओ एंड करतोय. आता निघतोय घराच्या दिशेने, कारण झालं आता माझा सुटायचा टाईम झाला आहे त्यामुळे. तर ह्या ब्लॉगचा करूया इथेच एंड. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटू अजून अशा एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.